नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती तुमचं. आज मी आले शाळेत मुलांना घेऊन. तुम्हाला तर म्हटलं होतं मुलगा माझा शाळेत येत नाही, तर मी त्याच्या त्याच्यासाठी येते. दोन दिवस झाले शाळेत आणि अंगणवाडीत <laughs> इकडं साईडलाच आहे. आम्ही इकडं आज पोरांना मॅडमनी हे केलं, मिसळपावचा आज कार्यक्रम घेतला आहे त्यांनी. खूप छान, म्हणजे वस्ती शाळा इतकी भारी आहे ना इथली, म्हणजे मला तर <laughs> असं असं बोलणं पण येत नाही, इतकी भारी शाळा आहे. कारण इथल्या मॅडम आहेत ना, इतक्या मुलांना समजून घेतात एवढं व्यवस्थित, त्यांना प्रत्येक वेळेस सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये व्यवस्थित गायडन्स आणि परत नंतर असं खाऊ वगैरे त्या खूप छान बनवतात. कधी कधी त्यांना म्हणजे मुलांना पण ते कंटाळा येतोय ना सारखं दररोज भात वगैरे, तर त्यांनी आज खूप छान कार्यक्रम घेतलाय. मी म्हणजे व्हिडिओ काढणार नव्हते, पण त्या म्हटल्या काढायचा असेल तर काढा म्हणून काढते. हे बघा मुलं इतके आनंदात बसले, त्यांना वाटत आहे कधी आम्ही खाईन आणि कधी हे करण. छान बनवले. ह्या आमच्या मॅडम आहेत, ह्या नीता मॅडम, ह्या अंगणवाडीच्या दोन मॅडम आहेत, त्या ह्या मच्याला मॅडम आहेत, ह्या आमच्या करुणा मॅडम आणि ह्या <laughs> काय नाव होतं?
सोनाली भातवाल्या.
सोनाली आहे त्या, वाचायला असू द्या, मैत्रीण आहे माझी. आणि या शिंदे मॅडम खूप छान आहेत स्वभावाला, पोरांना पण खूप छान गाईड करतात. हे बघा इकडं कसे मुलं बसले जेवायला, इतके एक्सायटेड आहेत ना ते हे खायला. मिसळ पाव आज आहे ना स्पेशल, कोणाला कोणाला आवडतंय हे बघा. खूप एक्साइटिंग आहे, त्यांना वाटतंय आम्हाला कधी येईल, ताटं घेऊन बसले ते. बघा किती छान छान ताटं घेऊन बसलेत, खूप छान वाटतंय त्यांना, आहे ना मुलांना? किती भारी वाटतंय बघा वर्गात, एकदम लहानपणीची आठवण झाली मला पण, आणि तुम्हाला पण होईल व्हिडिओ बघितल्यानंतर. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा. जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. असेच व्हिडिओ असतात आपले. तर शाळेकडले आहेत, गावाकडली शाळा आहे आमची. तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला सापडतील. ओके, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला पण लहानपणीची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही हा व्हिडिओ बघून. आणि आवडला असेल तर नक्की शेअर करायला पण विसरू नका आणि कमेंटमध्ये फक्त आपली तुमच्या आवडीची शाळा लिहा. ओके, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.
हे बघा किती छान कार्यक्रम चाललेला आहे मिसळपावचा. आमच्या इथून मीनाक्षी शिंदे या मॅडम आहेत. त्या मॅडमना ना पस्तीस वर्ष पूर्ण झाले या क्षेत्रात ते कार्यरत आहेत. तर त्यांचे पस्तीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी हा मुलांसाठी खाऊ बनवलेला आहे त्यांच्या स्वतःच्या ह्याच्याने. त्यांना मुलांना असं काहीतरी द्यावं वाटलं तर त्यांनी दिले. हे बघा अंगणवाडीचे मुलं पण बसले आहेत इथं. खूप छान त्यांना एक्सायटिंग आहे की कधी आम्हाला देईन आणि कधी आम्ही खाऊ असं झालं आहे त्यांना. आम्ही इकडं मराठी शाळेमध्ये आलो आहे. अंगणवाडीत मी माझ्या मुलाला घेऊन येते ना, तर त्यांनी बोलवलं इकडे जेवण करायला. हे बघा मुलं कसे ताटं घेऊन बसले तर किती छान आहे.
गोल एकीकडे मुलांचा गोल, एकीकडे मुलां मुलींचा गोल. गोल करून बसले तर सर्वजण ताटं घेऊन. मी म्हटलं ना कोणाला कोणाला आवडते तर बघावं म्हटलं. शिक्षिका आहे, मराठी शाळा आहे आमची. आता माझी लाडू जाईल बघा मराठी शाळेमध्ये नंतर.
यूट्यूब चॅनलवरती या मॅडमचं पण खूप खूप स्वागत आहे. त्यांना पण आपल्या चॅनलवरती बोलायची इच्छा आहे, तर बघा काय म्हणतात त्या.
प्रथमतः ऋतुजा, तू आमच्या शाळेला तुझ्या यूट्यूब चॅनलमध्ये इन्व्हॉल्व केल्याबद्दल तुझे खूप खूप आभार. तर आज या ऋतुजाने आमच्या शाळेला सदिच्छा भेट दिली. आज असा योगायोग आहे की आमच्या शाळेच्या जि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राणाईमळा या शाळेच्या या मुख्याध्यापिका सौ मीनाक्षी लक्ष्मण शिंदे या मॅडमच्या सेवेला आज अडतीस वर्ष पूर्ण झाली. त्याबद्दल मॅडमनं सर्व मुलांना आज मिसळपावचे जेवण दिलेले आहे. तुम्ही पाहतच आहात, सर्व मुले खूप छान असा मिसळ मिसळपावचा आस्वाद घेत आहेत. या शाळेत या शाळेतर्फे या शिंदे मॅडमचे मी शाळेच्या वतीने खूप खूप आभार मानते. तसेच आमच्या आमच्या शाळेमध्ये सहभागी असणाऱ्या या या अंगणवाडीच्या कार्यकर्त्या सौ सुजाता मचाले मॅडम यांचाही शाळेमध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये खूप सहभाग असतो. त्याचबरोबर या आमच्या अंगणवाडी शाळेच्या पुढे या मदतनीस सौ नीता लोंढे मॅडम याही खूप सुगरण आहेत. मिसळपाव बनवण्यामध्ये त्यांना खूप छान असं सहकार्य केले आहे. या आमच्या शाळेच्या मदतनीस सौ सोनाली सोनाली अडके या सोनालीने शाळेसाठी खूप छान आज मिसळपाव बनवले आहे. मुलं खूप छान असा आस्वाद घेत आहेत. ऋतुजाने आम्हाला चॅनलमध्ये इन्व्हॉल्व केल्याबद्दल पुन्हा एकदा ऋतुजाचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
Video कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. या शिक्षिका आहेत आमच्या शाळेच्या, एकदम मैत्रिणीसारख्या वागतात आणि मुलांना पण एकदम आई कशी जपते ना मुलांना तशा या जपतात. तर त्यांचे सुद्धा खूप खूप आभारी आहे मी की एवढे छान आपल्या ह्या मुलांना त्या गाईड करतात किंवा शिकवतात एकदम छान प्रकारे. तर चला भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशा शिक्षिका सर्व शाळेत असाव्यात असं माझं वैयक्तिक मत आहे. तर तुमचं काय मत आहे ते पण नक्की कळवा. Bye bye.